विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी शेवटच्या काही तासात सर्वच उमेदवारांनी जोरदार प्रचार केला असून कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप वरपे यांनी कोपरगाव शहरातील विविध भागातून भव्य रॅली काढत आणि स्वातंत्र्यवीर सावरकर चौकात सभा घेत आपल्या प्रचाराची सांगता केली. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, शिवसेनेचे नेते राजेंद्र झावरे, काँग्रेसचे प्रदेश सचिव नितीन शिंदे, शहराध्यक्ष तुषार पोटे, शिवसेनेचे शहर प्रमुख सनी वाघ, माजी उपजिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, माजी तालुका प्रमुख शिवाजी ठाकरे, माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग दडियाल, भरत मोरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवक उपजिल्हा प्रमुख भावेश थोरात, युवक शहर प्रमुख स्वप्नील पवार, समीर वरपे, राहुल देशपांडे, विकास शर्मा, रवींद्र कथले, सुहास वहाडणे, किरण खर्डे, जितेंद्र रणशूर, शकील अत्तार, अकबर शेख, हशम पटेल, शब्बीर पटेल, दिलीप लासुरे, शिवसेना महिला आघाडीच्या सपना मोरे, राखी विस्पुते, सेनेचे राजू शेख, शेखर कोलते, आनंद टिळेकर आदींसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस पक्ष तसेच मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते.